मित्रांनो, जर आपण नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये ready to move 1BHK किंवा 2BHK flat पाहत असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी असणार आहे. समोर आहे बिल्डिंगचा गेट. रोड टच property आहे मित्रांनो ही. टोटल 4 विंगचा कॉम्प्लेक्स आहे हा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट आणि दोस्त भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Dombivli ईस्टला स्टेशनपासून फक्त 15 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती flat पाहणार आहोत. समोर आहे बिल्डिंगची ग्रँड एंट्रन्स लॉबी. खूपच सुंदर आणि डेकोरेटिव्ह आपल्याला लॉबी पाहायला मिळते. डबल हायटेड लॉबी आहे मित्रांनो ही, ते पण फुल्ली AC असणार आहे या लॉबीमध्ये. समोर आहे रिसेप्शन एरिया. माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळेल वेटिंग एरिया. समोर आपण नेम प्लेट्स पाहतोय. समोर आहे 2 लिफ्ट. या लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आलोत मित्रांनो आता आपण 10व्या माळ्यावरती. समोर आहे 2bhk flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा कार्पेट एरिया 675 एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आपण व्हिडिओ डोअर फोन पाहतोय. समोर आहे फ्लॅटचा मेन डोअर. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 78 लाख, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. बाहेरचा व्ह्यू पाहून झाला की पुन्हा एकदा पूर्ण या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून Maharera Register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90 ते 95% लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळतोय. वॉशरूमच्या वर पाहिलं तर आपल्याला बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय वॉटर टँक स्टोरेजसाठी.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 24 तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहतोय. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. दोन स्टेप पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला 2BHK फ्लॅटचा किचन पाहायला मिळतोय. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय. किचनमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळतोय. त्याच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. प्लॅटफॉर्मला आपल्याला ब्राऊन कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर आपल्याला ड्राय बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी महानगर गॅसचं कनेक्शन देखील आलेलं आहे. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. आपण नोटीस केलं तर किचनमध्ये आपल्याला पोटमाळा देखील दिला गेलेला आहे. समोर आहे स्टीलचं सिंक, नळाचं कनेक्शन. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 2 ते 3 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन बेडरूमकडे. समोर आहे कॉमन बेडरूम. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK flat देखील पाहायला मिळतील. तर 1 BHK फ्लॅटचा कार्पेट Area जो असणार आहे 450 आणि त्याची प्राईज असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 55 लॅक. यामध्ये देखील सॅलरी नेगोशिएबल होईल. 1 BHK फ्लॅटचा लेआउट सेम असणार आहे, फक्त एक बेडरूम तुम्ही मायनस किंवा स्किप केला तर सेम flat आपल्याला भेटणार आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूमचा डोर पाहतोय. बेडरूममध्ये पाहिलं तर आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आपण नोटीस केलं तर वॉर्डरोबसाठी आपल्याला सेपरेट स्पेस दिला गेलेला आहे. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण आणि वळूया मास्टर वॉशरूमकडे. समोर आहे मास्टर वॉशरूम एरिया. खूपच स्पेशियस वॉशरूम आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर आहे बाल्कनी. खूपच सुंदर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते.
या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. Flat तर पूर्ण पाहून झाला आहे आपला. पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.